आज आम्ही आलो आहे खडकी बाजारमध्ये. सो आज आलो आहे खडकी बाजारमध्ये, यांना जरा शॉपिंग करायची होती. तू इथं
खूप वर्षांनी आले, खूप वर्ष आधी.
खूप
आमचे स्कूलचे युनिफॉर्म इथे भेटायचे ना, तेव्हा आम्ही यायचो. टेन्थ नंतर I think me first किंवा सेकंड टाइमच आली आहे.
ओके.
ॲक्च्युली आम्ही वेकेशनसाठी चाललो आहे सॅटर्डे संडे, तर आईंना वन पीस हवाय म्हणून आम्ही आई खास आईंची शॉपिंग करायला आलो आहे. घेतलाय आम्ही वन पीस टू फिफ्टीला. हा हा ब्लॅक, हा पण टू फिफ्टीला. ह्याच्यापेक्षा थोडा शॉर्ट आहे हा मला वाटतं. घ्यायचं का अर्णव तुला?
हा घेऊ ना.
अर्णव, गॉगल घ्यायचं तुला?
घ्यायचा का बाळा?
चल बघू.
बघू.
छोट्या मुलींचे फ्रॉक खूप सुंदर आहे. गाऊन गाऊन घ्यायचंय का? घ्यायचंय का? <laughs> हे डोनट बघ इथे. कितीला डोनट? फ्रेश आहे क्या? मुलांचं खूप सुंदर शर्ट्स वगैरे आणि मस्त आहे.
अरे केवढं मोठं आहे खडकी बाजार. मी पहिला मी हो फर्स्ट टाइम आलोय मी.
का तू फर्स्ट टाइम आलाय का? काय बोलतो?
मला वाटतं रविवार पेठपेक्षा हा
आणि हा हे बघ, इथे ना, इथे एक फेमस स्वीट होम आहे पुढे.
हा
तिथे दहीवडा म्हणजे फेमस आहे, तिथे दहीवडा छान मिळतो तिथे.
अरे वा, जास्त घे.
इथे कर्टन्स, इथे साड्या. दिवाळीमुळे एकदम फुल गर्दी आहे, फुल पॅक. हे तुझ्या पर्सचं शॉप बघ एवढं मोठं आहे. हम्म. हे स्लिंग बॅग बघ काय सुंदर आहेत. भरपूर मोठं शॉप आहे.
भरपूर व्हरायटी आहे.
हो, इथे आहे वन पीस. चला इथे आत ये. इथे बाहेर कोणता आवडला असेल यातला सांगा दाखवायला. आम्ही जेव्हा पण स्कूलचे कपडे घ्यायला येईल ना, तेव्हा पप्पा आम्हाला इथे दहीवडा खायला आणायचे, कारण की इथला दहीवडा फेमस आहे, छान असतो. त्यामुळे आता आम्ही घेतो. तर तू टेस्ट करायला सांग.
किती वर्षांनी घालल्या तू हा?
सांगते ना, खूप वर्षांनी, खूप आठ दहा वर्षांनी खात असेल. चल टेस्ट कर आणि कसं आहे सांग. I don't know आता तेव्हाची सेम टेस्ट आहे की नाही. छान आहे ना? हे घे मग.
कशी टेस्ट?